नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण जी कौशल्य आहेत, वाचन कौशल्य, लेखन कौशल्य, त्या त्यानंतर श्रवण कौशल्य, त्या संदर्भातले एम सी क्यू बघितले. आज आपण शिक्षण पद्धती, मेथड्स, त्या संदर्भात प्रश्न हे टी ए टीच्या अनुषंगाने बघणार आहोत. बघा, त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, फॉनिक्स मेथड्स मुख्यतः कोणत्या कौशल्यासाठी आहे? तर त्याचं उत्तर आहे वाचन. त्यानंतर पुढे प्रोजेक्ट मेथडमध्ये विद्यार्थ्यांना काय मिळते? त्याचं उत्तर आहे प्रत्यक्ष अनुभव. तीन नंबरचं आहे, डिक्टेशन कोणत्या पद्धतीस उपयुक्त आहे? योग्य उत्तर आहे श्रवण व लेखन. चार नंबर, स्टोरी टेलिंग मेथड कोणत्या कौशल्यासाठी जास्त उपयुक्त आहे? योग्य उत्तर श्रवण व बोलणे. पाच नंबरचा प्रश्न आहे, ग्रामर ट्रान्सलेशन मेथडमध्ये मुख्य भर कुठे दिला जातो? योग्य उत्तर वाचन व लेखन. त्यानंतर ऑडिओ लिंग्वल मेथडमध्ये मुख्य भर कशावर दिला जातो? योग्य उत्तर श्रवण व बोलणे. सात नंबर, रीडिंग अलाउड ही पद्धत कोणत्या कौशल्यासाठी आहे? योग्य उत्तर आहे वाचन व उच्चार. आठ नंबर, लँग्वेज लॅबोरेटरीचा वापर कोणत्या कौशल्यासाठी होतो? योग्य उत्तर श्रवण व संभाषण. नऊ नंबरचा प्रश्न आहे, क्रिएटिव्ह रायटिंग कोणत्या कौशल्यासाठी निगडीत आहे? योग्य उत्तर आहे लेखन. दहा नंबरचा प्रश्न आहे, ग्रुप डिस्कशन मुख्यतः कोणत्या कौशल्यासाठी आहे? योग्य उत्तर आहे बोलणे. त्यानंतर आपण लर्निंग डिफिकल्टी संदर्भात काही या ठिकाणी प्रश्न बघणार आहोत. त्यामध्ये भाषा शिकण्यातील अडचणी, जनरल डिफिकल्टी. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, भाषा शिकण्यात सर्वात मोठी अडचण कोणती? योग्य उत्तर डी, शब्दसंग्रह, व्याकरण आणि उच्चार. दोन नंबरचा प्रश्न आहे, वाचन अडचण येणे किंवा वाचनात अडचणी येणे याला काय म्हणतात? योग्य उत्तर आहे डायलेक्सिया. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही M H G Guru Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला खूप सारे असे व्हिडिओ टी ए टी संदर्भात मिळणार आहे. चला, तिसरा आहे प्रश्न, लेखनात अडचण येणे याला काय म्हणतात? योग्य उत्तर आहे डिसग्राफिया. चार नंबरचा प्रश्न आहे, बोलण्यात अडचण येणे याला काय म्हणतात? योग्य उत्तर आहे डी, स्टटरिंग. पाच नंबरचा प्रश्न आहे, श्रवणात अडचण आल्यास मुलांना कोणत्या कौशल्यात जास्त समस्या येतात? योग्य उत्तर आहे डी, सर्वच, लेखन, बोलणे आणि वाचन. त्यानंतर वाचनातील अडचणी, रीडिंग डिफिकल्टी संदर्भात पहिला प्रश्न आहे, वाचन करताना शब्द ओळखण्यात अडचण येणे कोणती समस्या आहे? यो उत्तर आहे डायलेक्सिया.
दोन नंबरचा प्रश्न आहे, वर्ड रिकग्निशनमध्ये अडचण कोणता परिणाम आहे? तर योग्य उत्तर आहे अर्थ समजत नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासक्रम निहाय मी हे प्रश्न तयार केलेले आहेत, त्यामुळे यालाच अनुषंगाने किंवा याच्याशी निगडीत हे प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये वाचायला मिळणार आहेत. प्रश्न तिसरा आहे, विद्यार्थी वाचतो पण अर्थ समजत नाही, याला काय म्हणतात? योग्य उत्तर आहे अर्थबोधातील अडचण. चार नंबरचा प्रश्न आहे, वाचना वाचनाची गती खूप कमी असणे ही कोणत्या अडचणीचं लक्षण आहे? योग्य उत्तर आहे वाचन कौशल्यातील कमतरता. पाच नंबरचा प्रश्न आहे, वाचन सुधारण्यासाठी सर्वात उपयुक्त पद्धत कोणती? योग्य उत्तर आहे फॉनिक मेथड. त्यानंतर लेखन करताना लेखनातील अडचणी, रायटिंग डिफिकल्टी कोणकोणत्या आहेत? पहिला प्रश्न आहे, चुकीचे अक्षर लिहिणे कोणती अडचण आहे? त्याचं उत्तर आहे शुद्ध लेखनातील अडचण. दोन नंबरचा प्रश्न आहे, शब्द नीट जुळवता न येणे ही कोणती अडचण आहे? त्याचं उत्तर आहे शब्दरचना अडचण. तीन नंबरचा प्रश्न आहे, लेखनात वेग खूप लेखनाचा वेग खूप कमी असणे कोणती समस्या आहे? योग्य उत्तर आहे लेखनातील अडथळा. चार नंबरचा आहे, अक्षरे विस्कटून लिहिणे कोणती समस्या आहे? योग्य उत्तर आहे डिसग्राफिया. पाच नंबरचा प्रश्न आहे, लेखन कौशल्य सुधारण्यासाठी योग्य पद्धत कोणती? त्याचं उत्तर आहे सराव व मार्गदर्शन. आता बोलण्यातील अडचणी, स्पीकिंग डिफिकल्टी संदर्भात पहिला प्रश्न आहे, जड जिभेमुळे शब्द नीट उच्चारता न येणे कोणती समस्या आहे? त्याचं उत्तर आहे उच्चार दोष. दोन नंबर, तोतरेपणा ही कोणती समस्या आहे? योग्य उत्तर आहे स्टॅमरिंग. तीन नंबरचा प्रश्न आहे, बोलण्यात थांबा जास्त घेणे कोणती समस्या आहे? त्याचं उत्तर आहे प्रवाहीपणातील अडचण. चार नंबरचा प्रश्न आहे, चुकीचे उच्चार करणे विद्यार्थ्यांना कोणत्या कौशल्यात अडचण येते? योग्य उत्तर आहे बोलणे. पाच नंबरचा प्रश्न आहे, बोलणे शिकवताना सर्वात महत्त्वाचे काय महत्त्वाचे आहे? त्या ठिकाणी योग्य उच्चार. त्यानंतर लिसनिंग डिफिकल्टी म्हणजे श्रवणातील अडचणी संदर्भात पहिला प्रश्न आहे, ध्वनी ओळखण्यात अडचण कोणती समस्या आहे? त्याचं उत्तर आहे श्रवण दोष. दोन नंबरचा आहे, शिक्षकाचे बोलणे लक्षपूर्वक न ऐकणे अडचणीचा प्रकार कोणता आहे? त्याचं उत्तर आहे एकाग्रतेचा अभाव. तीन नंबर, ॲक्टिव्ह लिसनिंग विकसित करण्यासाठी काय करावे? योग्य उत्तर आहे प्रश्नोत्तर पद्धती वापरावी. चार नंबरचा प्रश्न आहे, श्रवण कौशल्य कमी असल्यास विद्यार्थ्यांना सर्वात जास्त अडचण कुठे येते? योग्य उत्तर आहे बोलणे आणि लेखन. पाच नंबरचा प्रश्न आहे, श्रवण अडचणीवर मात करण्यासाठी काय उपयोगी आहे? योग्य उत्तर आहे ध्वनी सहाय्यक साधने. त्यानंतर मानसिक आणि सामाजिक कारणे, कॉजेस.
बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही Guru Tech M H G Guru Tech ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रापर्यंत शेअर करा, लाईक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ तयार करतो त्या व्हिडिओचा काहीतरी तुम्हाला फायदा होतो असं मला त्या ठिकाणी समजेल. चला, पहिला प्रश्न आहे, भाषा शिकण्यात अडचण येण्याचे एक महत्त्वाचे कारण कोणते? योग्य उत्तर आहे आत्मविश्वासाचा अभाव. दोन नंबर, घरात भाषेचे वातावरण नसणे कोणत्या प्रकारची अडचण? योग्य उत्तर आहे पर्यावरणजन्य. तीन नंबर, सतत चेष्टा किंवा टिंगल केल्यामुळे मुलात कोणती समस्या निर्माण होते? योग्य उत्तर बोलण्याची भीती. चार नंबरचा प्रश्न आहे, अभ्यासात रस न वाटणे ही कोणत्या प्रकारची अडचण आहे? योग्य उत्तर आहे मानसिक. पाच नंबरचा प्रश्न आहे, भाषा शिकण्यात पालकांचा सहभाग नसल्यास काय होते? त्याचं उत्तर आहे विद्यार्थ्याला प्रोत्साहन कमी मिळते. त्यानंतर अडचणीवर आता उपाय, रेमेडीज मेजर्स. पहिला प्रश्न आहे, डिसलेक्सिया असलेल्या विद्यार्थ्यांसाठी काय उपयुक्त आहे? यो त्याचं उत्तर आहे अक्षर ध्वनी पद्धत वापरणे गरजेचे आहे. त्यानंतर लेखन दोष सुधारण्यासाठी काय करावे? त्याचं उत्तर आहे शुद्ध लेखन सराव. तीन नंबर, तोतरेपणा कमी करण्यासाठी काय करावे? उत्तर आहे हळूहळू व स्पष्ट बोलण्याचा सराव करून घेणे गरजेचे आहे. चार नंबर, श्रवण दोष असलेल्या विद्यार्थ्यांसाठी काय उपयुक्त आहे? योग्य उत्तर आहे श्रवण यंत्र. पाच नंबर, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी काय करावे? योग्य उत्तर आहे प्रोत्साहन व कौतुक करावे. त्यानंतर शैक्षणिक पद्धती, टीचिंग मेथड्स कोणत्या वापरणे गरजेचे आहे? त्यातला पहिला प्रश्न आहे, भाषा शिकण्यात अडचण येणाऱ्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त आहे? योग्य उत्तर वैयक्तिक मार्गदर्शन. दोन नंबर, भाषा शिकण्यात गती व सराव मिळवण्यासाठी काय करावे? योग्य उत्तर ड्रिल पद्धत वापरावी. तीन नंबर, अर्थबोध वा वाढवण्यासाठी काय उपयुक्त आहे? त्याचं योग्य उत्तर कथा सांगणे. त्यानंतर चार नंबरचा प्रश्न आहे, बोलण्याचा सराव वाढवण्यासाठी कोणती कृती उपयुक्त आहे? तर उत्तर आहे भूमिका नाट्य, रोल प्ले करणं गरजेचे आहे, ज्यामधून त्यांच्या बोलण्यातील सराव हा वाढणार आहे. पाच नंबर, लेखन कौशल्य सुधारण्यासाठी सर्वात उपयुक्त कृती कोणती आहे? योग्य उत्तर दैनंदिनी लेखन किंवा दैनंदिन लेखन त्या ठिकाणी करणं गरजेचे आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या लिंकला तुम्ही क्लिक करून तुम्ही एम एच जी गुरु ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, मी विद्यार्थी आपल्या मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून जे जे व्हिडिओ तयार करतो हे तुम्हाला शंभर टक्के पेपरसाठी उपयुक्त ठरणार आहेत. आणि कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंटही करा, सर अजून आम्हाला पेपर एक किंवा दोनमधले असेच व्हिडिओ तुम्ही त्या ठिकाणी चॅनलवर टाका, जेणेकरून त्याचा फायदा आम्हाला होणार आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. पुढचा व्हिडिओ हा आपण इंग्रजी संदर्भात तयार करणार आहोत, पेपर दोन इंग्रजी.